मेयर साहेब नमस्कार.
नमस्कार.
वारुळवाडी ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये जो वारुळवाडी टू येणारे रस्ता गेलेला आहे त्या ठिकाणी तुम्ही जी भिंत बांधलेली आहे, आता ती कोणाच्या जागेत ते काही माझं नॉलेज नाही, परंतु त्या संदर्भामध्ये परशुराम बबन वारुळे, शशिकांत सीताराम पारधी, नितीन सखाराम भालेराव ही सदरची रस्त्याच्या कडेला बांधलेली भिंत वाहतुकीला अडथळा ठरते म्हणून एकोणतीस तारखेपासून ही सगळी मंडळी ग्रामपंचायतीच्या समोरील मोकळ्या जागेमध्ये उपोषणाला.
हो. हो. हो.
तुम्ही या संस्थेचे प्रमुख आहात, वस्तुस्थिती नेमकी काय?
मुळात ती भिंत जी आहे ती रिटेनिंग वॉल म्हणून आम्ही बांधली आणि नऊ मीटरचा रस्ता हा सर्व ग्रामस्थ, आपल्या तालुक्याचे आमदार अतुल बेनके साहेब आणि त्याचप्रमाणे बा बांधकाम विभागाचे रायकर साहेब या सगळ्यांच्या विचाराने तो रस्ता नऊ मीटर रुंदीचा करायचा ठरला होता आणि नऊ मीटरच्या रुंदीप्रमाणे तो रस्ता आज पूर्णपणे त्याच्यावर वाहतूक सुरू आहे. कॉन्क्रिटीकरण झालेले पूर्ण झालेले आहे. हे करत असताना आमच्या ग्रामोन्नती मंडळाची भिंतीची लगतची जागा अति जास्ती वे वे तोडली आणि तोडल्यानंतर त्या ठिकाणी रिटेनिंग वॉल बांधायला पाहिजे या संदर्भातल्या चर्चा बांधकाम विभागाचे डेप्युटी इंजिनियर आणि वरिष्ठ इंजिनियरबरोबर झालेली होती. आणि त्याप्रमाणे आम्ही रिटेनिंग वॉल ग्राम ग्रामपंचायत आपलं ग्रामोन्नती मंडळाने बा बांधलेली आहे आणि ती भिंत करून त्या आतल्या भिंतीला मजबूतीकरण करणे हा त्याच्यातला खरा मूळ हेतू आहे आणि तो हेतू बांधकाम विभागाने त्यावेळेला मान्य केलेला आहे. आणि त्यांनी जे काही पत्र आम्हाला दिलं होतं एकवीस तारखेला, त्या पत्राचं आम्ही उत्तर दिलं. त्या पत्राचं त्यांच्याकडनं काही उत्तर आलेलं नाही आणि मध्यंतरीच्या काळामध्ये काही लोकांनी तिथे येऊन भिंत तोडण्याचा प्रयत्न केला आणि त्या आम्ही तिथून तात्काळ थांबवला. बांधकाम विभागाच्या लोकांनी पण तो थांबवला आणि त्याचे रितसर असं सगळं काम चालू आहे आणि बांधकाम विभागाने आम्हाला भरपाई करून द्यावी असं बांधकाम विभागाला आम्ही सुचवलेलं आहे.
वकील साहेब, तुम्ही आता या संस्थेचे कायदेशीर सल्लागार आहात, वस्तुस्थिती नेमकी काय आहे?
साहेब, याच्यात एक दोनच मिनिटात मी तुम्हाला सगळ्या गोष्टी समजावतो. हा जो रस्ता आहे जिल्हा जिल्हा रोड, तर हा जुना जिल्हा रोड किती होता, त्याच्यानंतर या शाळेची हद्द कुठून सुरू होते, सातबारानुसार भिंत ही जी आहे वादातीत भिंत यांचं जे म्हणणं आहे ती कुणाच्या मालकी हक्कात हक्कात आहे, कुणाची आहे, तर ती जर आपण पाहिलं तर सातबारा जो काय आहे तर त्या सातबाराच्या जिथपर्यंत आहे क्षेत्र, तर ही जी भिंत आहे ती संस्थेच्या मालकीच्या जमिनीमध्ये आहे, म्हणजे संस्थेच्या हद्दीत आहे, ती कुठल्याही अतिक्रमण नाही. जर पी डब्ल्यू डीला किंवा इतर कोणाला त्याच्यावर कारवाई करायची असेल तर त्यांना पहिलं ती अतिक्रमण आहे की खाजगी हद्दीत आहे हे पहिलं त्यांनी पाहिलं पाहिजे. आणि भिंत खाजगी हद्दीत असली तर ती अतिक्रमित आहे असं म्हणता येणार नाही, कारण ती संस्थेच्या मालकी हक्कात आहे. आणि त्यांना जर तिचा ताबा घ्यायचा असेल तर रीतसर त्याचे ॲक्विजिशन करून, अवॉर्ड करून, त्याची भरपाई देऊन मग त्यांना तो रस्ता रुंदीकरण संस्थेला भरपाई देऊन करावं लागेल. आत्ता या स्थितीत जे भिंत पाडायचं काम झाले तर ते भिंत पाडण्याचं काम हे बेकायदेशीररित्या झालेलं आहे आणि त्याबाबत पी डब्ल्यू डीचं ना कुठलं नोटीस आहे, ना पी डब्ल्यू डीचा कुठला ठराव झाला, ना पी डब्ल्यू डीने कुठली मशिनरी प्रोव्हाइड केली. जर खाजगी माणसं येऊन संस्थेची
सर, तुम्हाला एक मिनिट थांबवतो. शिक्षण संस्थेने रस्त्यामध्ये अतिक्रमण केलं आहे अशा संदर्भाचं नोटीस संस्थेला अगोदर दिलेलं होतं,
त्यांनी ते नोटीस ते नोटीस माझ्याकडे आहे. अतिक्रमणासंदर्भातचं कुठलंच नोटीस नाही. त्यांनी फक्त सांगितलंय की रस्त्याच्या दोन्ही बाजूला ज्यांनी कोणी बेकायदेशीर बोर्ड किंवा अनधिकृत बांधकाम केले किंवा काय केले त्यांनी ते काढून घ्यावं असं त्यांनी नोटीस आहे.
म्हणजे असं वेग नोटीस वेग.
वेग नोटीस आहे. ते कोणी आहे? ज्यांनी कोणी केले त्यांनी. आमचं त्याबाबत कुठलंही अनधिकृत बांधकाम नाही. एकोणीसशे पंच्याऐंशी सत्याऐंशी साली बांधलेली शाळेची भिंत आहे आणि त्या संदर्भात त्यांनी नोटीस कशी दिली याबाबत आपण त्यांना आहे ना एक नोटीस पाठवलं होतं पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांना. याच्यात सगळे कायदे, सगळे सेक्शन्स, प्रोसिजर सगळी कोट करून पाठवली होती आणि तुम्ही हे बेकायदेशीर नोटीस कसं काय आम्हाला दिलं याची आपण त्यांना विचारणी केली होती. याच्यावर त्यांच्याकडे बोलायला किंवा उत्तर द्यायला काहीच नाही आणि त्यांनी ह्या आपल्या नोटीसचं कुठल्याही प्रकारे उत्तर दिलं नाही. गेल्या वेळेस पण पी डब्ल्यू डीचे अधिकारी जे आले होते भिंत पाडताना आत्ता, ते पण तिथं बेकायदेशीररित्या आले होते. आणि शाळेची किंवा संस्थेची ही काही कोणाची खाजगी मालमत्ता नाही, ही संस्थेची मालमत्ता आहे आणि शाळेचा प्रत्येक विद्यार्थी, संस्थेचा प्रत्येक संचालक, जो कोणी या संस्थेच्या संबंधित जो संस्थेचं हित पाहणार आहे तो प्रत्येक माणूस ती शाळेची भिंत पाडण्याच्या विरोधात असेल. आणि ज्याने कोणी ती भिंत पाडली, पाडण्याचा प्रयत्न केलाय त्याचे सगळे शूटिंग्स, कायदेशीर पुरावे आपल्याकडे आहे बेकायदेशीर, आणि त्या प्रत्येकावर आपण कायदेशीर कारवाई करणार आहोत.
वकील साहेब, जर ती बांधलेली भिंत तुमच्या मालकीच्या जागेत असेल तर सार्वजनिक बांधकाम विभाग त्या ठिकाणी जे सी बी घेऊन येतात, बांधकाम पाडतात, मग हे कितपत योग्य?
साहेब, सार्वजनिक बांधकाम विभागाने ते जेसीबीच आणलेलं नाही. त्यांना जर जेसीबी तो आणायचा असेल तर त्यांनी तसा पत्रव्यवहार ते जेसीबी वाल्याबरोबर केलाय का? ते जेसीबी वाल्याला ते छोटं मोठं काय जे काही टेंडर काढलं काढायचंय ते काढून दिलंय का? जेसीबी खाजगी माणसांनी बोलावलं,
रायकर नावाचे अधिकारी म्हणाले की ते होय, तो जे सी बी आम्ही आणला होता.
मग त्याच्याकडून त्यांनी तसा पुरावा द्यायला पाहिजे. आणि रायकरांनी जर बेकायदेशीररित्या तो जेसीबी आणून खाजगी भिंत पाडली असेल कुठलीही ॲक्विजिशनची प्रोसेस न करता, तर त्याच्यात रायकरांवरती सुद्धा कायदेशीर कारवाई केली जाईल. सरकारी अधि असो अधिकारी असो किंवा कोणीही खाजगी माणूस असो, आप कोणालाही या बाबतीत माफी मिळणार नाही. सगळ्यांवरती कायदेशीर कारवाई केली जाणार, योग्य ते गुन्हे दाखल केले जाणार.
की संस्थेच्या खाजगी मालकीची भिंत आहे आणि ती संस्थेच्या मालकीची असून कुठलंही अतिक्रमण नाही. याबाबत त्यांनी विचार करायला पाहिजे की ते काय मागतायत. ज्या संस्थेत तिथल्या सगळ्यांची सगळ्या ग्रामस्थांची मुलं लहानची मोठी झाली, शिकलीत, मोठमोठे अधिकारी झाले, त्या संस्थेचं अशा प्रकारे आपण नुकसान करू नका. उपोषणाने काही, मी आजच तुम्हाला सांगतोय, निक्षून सांगतो, कुठल्याही उपोषणाने काहीही होणार नाही. कारण कोणी म्हटलं की कोणाच्या एखाद्या खाजगी मालकीचं घर पाडा म्हणून मी उपोषणाला बसलो होते, त्याच्या हातीतलं त्यांनी ते पडणार नाही. तशीच ही संस्थेची मिळकत आहे, संस्थेची मालमत्ता आहे, त्यांच्या उपोषणाने शाळा स्वतःची भिंत पाडणार नाही ना पी डब्ल्यू डीला अधिकार आहे का संस्थेची ही भिंत येऊन बेकायदेशीररित्या कुठलीही प्रोसेस न करता पाडावी.
कोल्हे साहेब, आपण कायद्याचे अभ्यासक आहात. जे उपोषण करते आहेत आम्ही त्यांचं सुद्धा म्हणणं घेणार आहे. बातमी एकतर्फी होणार नाही, कृपया गैरसमज होऊ नये.
माझं म्हणणं आहे त्यांचं म्हणणं घ्यावं आणि त्यांच्याकडे कायदेशीर ही भिंत अतिक्रमित आहे याचे काय पुरावे आहेत हे त्यांनी पाहावं. जुना हा रस्ता किती फुटाचा होता आणि तेवढ्या फुटाचा जर जुना रस्ता पंधरा फुटाचा असेल, अठरा फुटाचा असेल, वीस फुटाचा असेल तर आज तो सत्तावीस फुटाचा कायदेशीर रस्ता आहे, नऊ मीटरचा झालाय, म्हणजे ऑलरेडी त्याला संस्थेने थोडीफार जागा दिलेली आहे. ह्या रस्त्याचं कुठल्याही प्रकारचं ॲक्विजिशन आजूबाजूच्या जाग्यांचं झालेलं नाही, त्याचा अवॉर्ड झालेला नाही. मग ह्या परिस्थितीत ते जे म्हणतायत भिंत पाडावी, हे कोणत्या कायद्याच्या आधारे म्हणतायत हे पण आपण त्यांना विचारावं आणि त्यांचं कायदेशीर उत्तरच घ्यावं याच्यावरती. बस.
नमस्कार.
नमस्कार वाणी साहेब.
तर रस्त्याच्या कडेला रस्त्यामध्ये भिंत बांधली म्हणून ती भिंत तात्काळ काढून टाकावी या मागणीसाठी तुम्ही एकोणतीस जून दोन हजार चोवीस पासून ग्रामपंचायतीच्या समोर उपोषण करणार आहात अशा आशयाचं निवेदन वारुळवाडी ग्रामपंचायत दिलेलं आहे. वस्तुस्थिती नेमकी काय?
बरोबर आहे. तशा प्रकारचं निवेदन आपण अजून अं, ग्राम याला पी डब्ल्यू डी ऑफिसला पण दिलं होतं. त्यावेळेस पी डब्ल्यू डीचे जे अधिकारी आहेत, अं, जाधव साहेब जाधव साहेब आणि रायकर साहेब यांनी या ठिकाणी येऊन ते अं, जे अतिक्रमण झालं ते काढण्यासाठी त्यांनी जे सी बी वगैरे आणून ते अतिक्रमण काढीत होते. त्यावेळेस ज्या आपल्या ग्रामोन्नती मंडळाचे जे पदाधिकारी, त्यामध्ये सन्माननीय आपले कार्याध्यक्ष अनिल तात्या मेहर असतील, सन्माननीय प्रकाश मामा पाटे असतील, हे त्या ठिकाणी आले आणि त्यांनी साहेबांना या ठिकाणी सांगितलं का बुवा आम्ही तुमच्या वरिष्ठ जे ऑफिस आहे त्यांच्याशी आम्ही प चर्चा केलेली आहे. आमची जी भिंत आहे ती थोडी ज्या जागी खचली त्या जागी तुम्ही आम्हाला जर क्रॉस कॉन्क्रीट करून दिलं तर ही जी भिंत आहे मधी ही काढण्यास आमची काही हरकत नाही. तर ती भिंत काढायला ते पदाधिकारी तयार झाल्यामुळं जाधव साहेबांनी या ठिकाणी आम्हाला विनंती केली का थोडासा आम्हाला तुम्ही वेळ द्या.
जी तुमची काही चर्चा झाली त्याचं काही प्रोसिडिंग झाली का? प्रोसिडिंग
त्या प्रोसेसिंग वगैरे नाही, ते ऑन तोंडातोंडी तिथं जे आपले मीडिया होती, मीडिया समोरच तो विषय झाला ना का बुवा आम्ही ती भिंत काढण्यास बुवा आम्हाला अं, ही भिंत करून दिली सपोर्ट या भिंतीला, म्हणजे जी त्यांची जुनी भिंत आहे तिला असा क्रॉस सपोर्ट करून दिला तर ही भिंत काढण्यास काही हरकत नाही.
तोंडातोंडी
मीडियासमोर ते बोलल्यामुळं साहेबांनी आम्हाला विनंती केली का जर बुवा असं होतंय तर तुम्ही उपोषण तूर्त हे करा, आम्हाला थोडासा वेळ द्या, आम्ही वरिष्ठ कार्यालयाला हे करून त्या पद्धतीने त्यांची जी मागणी आहे त्यावर आम्ही अंमलबजावणी करतो तोपर्यंत. आणि भिंत काढायला जर ते पदाधिकारी तयार आहेत तर मग तुम्ही उपोषण का करता? तुमची मागणीच ती होती का अतिक्रमण झालेली भिंत काढून टाकण्यात यावी, जर काढली नाही तर आम्ही उपोषण करणार. त्यामुळे आम्ही तूर्तता उपोषण पुढे ढकललंय. जर भविष्यकाळात ती भिंत काढली गेलेली नाही, दिलेले शब्द पाळले गेले नाही तर आम्ही पुन्हा एकदा उपोषणाला या ठिकाणी बसू.
सदरची भिंत अतिक्रमणात आहे याचा काही तुमच्याकडे पुरावा?
हां, पी डब्ल्यू डी खात्याने तसं नोटीस या ठिकाणी ग्रामोन्नती मंडळाला बजावले, तोच पुरावा आहे आमच्यासाठी.
तुम्ही नोटीस वाचले
आम्हाला साहेबांनी सांगितलं ना, ते मीडियाला पण आलतं का बा नोटीस आम्ही दिलेली आहे म्हणून.
साहेब? नोटीस आणि आता माझा
नोटीस आम्ही वा नोटीस नाही वाचली, पण त्यांनी सांगितलं का आम्ही अशा प्रकारचं अतिक्रमण काढावं, त्या ठिकाणी जे झाले ते अतिक्रमण काढावं आमच्या जागेत झालेलं, नाही तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई करू असं नोटीस दिलंय. असं आम्ही नोटीस वाचलं नाही, पण त्यांनी सांगितलं आम्ही असं नोटीस बजावले म्हणून.
नाही, आता ज्या ठिकाणी त्यांनी भिंत बांधली ही अतिक्रमणात आहे का संस्थेच्या जागेत आहे याची काही खातरजमा आहे?
हम्म. जर पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांनी नोटीस दिली याचा अर्थ ते अतिक्रमण असेल ना.
साहेब तुम्ही म्हणता मी नोटीस पण वाचलेलं नाही, नोटीसीत काय लिहिलंय
हां, पण अधिकारी म्हणतात, अधिकारी म्हणतात ना मी दिलंय म्हणून.
साहेब?
ते
नोटीसमध्ये मजकूर काय लिहिलंय वाचलंय?
त्यांनी सांगितलं ना अशा प्रकारचं आम्ही नोटीस दिलंय.
मजकूर असा आहे, रस्त्याच्या कडेला जर कोणी बांधकाम अतिक्रमण केलं असेल तर ते तात्काळ काढून घ्यावे.
हम्म. हम्म.
म्हणजे कॉमन नोटीस आहे, कॉमन.
हां.
या रस्त्याच्या कडेला जर कोणी अतिक्रमण केलं असेल तर म्हणजे त्या संस्थेने केलेली बांधकाम तर ती बांधलेली भिंत अतिक्रमणात आहे असं सिद्ध पण होत नाही.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे तुमच्याकडे असा काही पुरावा आहे का की सदरचं बांधकाम हे अतिक्रमणातच आहे?
नाही, आमच्याकडे पुरावा माहिती त्यांनी दिलेलं नोटीस हेच पुरावा आहे आमच्याकडे. पीडब्ल्यू डी ऑफिसने जे नोटीस दिले त्यांना नोटीस बजावले तोच पुरावा.
म्हणजे अधिकृत खातरजमा नाही.
नाही, ते हा अधिकृत नाही, पण त्यांनी नोटीस बजावले याचा अर्थ अतिक्रमण आहे ना. तसं तर कुणाला ते देऊ शकत नाही ना.
मान्य, माझा प्रश्न साहेब एवढाच आहे की सदरचं बांधकाम हे अतिक्रमणातच आहे असं तुमच्याकडे अधिकृत काय पुरावा तुमच्याकडे नाही, अधिकारी म्हणले एवढंच.
हं. हां. नाही, हा आमच्याकडे हो, अधिकाऱ्यांनी जो नोटीस दिलं तोच पुरावा.
साहेब नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार वाणी साहेब. विनायक भुजबळ.
तुम्ही वा वारुळवाडी ग्रामपंचायतीचे कोण आहात?
मी वारुळवाडी ग्रामपंचायतचा ग्रामपंचायत सदस्य आहे.
ग्रामपंचायती कार्यालयाच्या समोर शैक्षणिक संस्थेने संरक्षण भिंत म्हणून काही बांधकाम केलेलं आहे, त्याच्यावरनं सध्या इश्यू चालू आहे. आता ती इमारत सॉरी भिंत कोणाची काय कोणाच्या हातात हा भाग वेगळा आहे, परंतु सदरची भिंत काढून टाकावे म्हणून परशुराम बबन वारुळे, शशिकांत सीताराम पारधी, नितीन सखाराम भालेराव हे तिघेजण ग्रामपंचायतीच्या समोर एकोणतीस तारखेपासून उपोषण करणार आहेत असं निवेदन दिलेलं आहे. आपण ग्रामपंचायतीचे सदस्य आहात, काय भूमिका आपली?
सदर हा विषय ग्रामपंचायतच्या अखत्यारीत नसून हा विषय पी डब्ल्यू डी खात्याकडे आहे. ते अतिक्रमण आहे किंवा नाही हे पी डब्ल्यू डी खातं त्याची खातरजमा करेल आणि पुढची ते कारवाई करतील.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.